केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात तब्बल 24 हजारांची वाढ, कर्मचाऱ्यांची वेतनवाढीची प्रतीक्षा अखेर संपणार. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओतील संपूर्ण माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. नरेंद्र मोदींनी तिसऱ्यांदा शपथ घेताच डीए वाढवण्याची चर्चा जोरात सुरू झाली आहे. तिथे केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकही आतुरतेने वाट पाहत आहेत. सरकार आता कोणत्याही दिवशी प्रतीक्षा संपवणार आहे. केंद्र सरकार आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेबाबत निर्णय घेऊ शकते. याचा फायदा मोठ्या प्रमाणात कर्मचाऱ्यांना होणार आहे. जूनच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत हा निर्णय होऊ शकतो, अशी चर्चा सध्या जोरात सुरू आहे. केंद्र सरकारकडून महागाई भत्त्यात म्हणजेच डीएमध्ये 5% वाढ होऊ शकते. यामुळे डीए 55 टक्क्यापर्यंत वाढेल, जी एक मोठी भेट असेल. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना 50% डीएचा लाभ मिळत असून याचा फायदा मोठ्या प्रमाणावर होत आहे. आता सुमारे 1 कोटी कुटुंबांना वाढीव डीएचा लाभ मिळणे शक्य मानले जात आहे. कर्मचाऱ्यांच्या पगारातही बंपर वाढ होणार आहे. जर तुमचा पगार 40,000 रुपये असेल तर 5% डीएनुसार दरमहा 2,000 रुपयांनी वाढ होईल. दरवर्षी सुमारे 24,000 रुपयांची वाढ होणार असून ही मोठी भेट असेल. आठव्या वेतन आयोगावर मोठा निर्णय. निवडणुकीपासून सातत्याने चर्चा होत असलेल्या आठव्या वेतन आयोगावरही केंद्र सरकार धक्कादायक निर्णय घेऊ शकते. सरकार आठवा वेतन आयोग गठीत करून चांगली बातमी देणार आहे, ज्यात कर्मचाऱ्यांच्या पगारात विक्रमी वाढ होणार आहे. भेटूया अशाच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.